पुणे-अहमदनगर महामार्गावरील सणसवाडी येथे एसटी व बोलेरोचा समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. यामध्ये 2 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे तर 15 जणांची प्रकृती गंभीर आहे. या अपघातामध्ये शशिकला पोपट कोल्हे वय 55 वर्ष राहणार सावेडी जिल्हा अहमदनगर ही महिला मयत झाली असून अजूनही एक व्यक्ती मयत झाली आहे, त्याचे नाव समजले नाही. तर वसंत गजानन सोन्ने वय 45 वर्ष राहणार लोणखटन तालुका उस्मानाबाद जिल्हा वाशी, दीपक कालिदास पारे वय 28 वर्ष राहणार अरणगाव तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर, कृष्णा शंकर फुलझळके वय 29 वर्ष राहणार अंबेजोगाई जिल्हा बीड, दीपक अनुचराव करपे वय 24 वर्ष राहणार अंबेजोगाई जिल्हा बीड, गजानन निंबाजी पांडे वय 40 वर्ष राहणार अंबाळी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ, हनुमंत परदेशी वय 60 वर्ष राहणार कडा तालुका आष्टी जिल्हा बीड, ज्ञानेश्वर आप्पाराव गवळी वय 48 वर्ष राहणार भोईगल्ली लातूर जिल्हा लातूर, सतन प्रकाश कांबळे वय 31 वर्ष राहणार औंध जिल्हा Pune, गोदावरी दत्तात्रय कुलथे वय 60 वर्ष राहणार उमरखेड, जय पोपट चंदन वय 45 वर्ष राहणार केडगाव जिल्हा अहमदनगर, बाळू पाचरणे वय 65 वर्ष राहणार करडे तालुका शिरूर जिल्हा Pune, पूजा जगधने वय 26 वर्ष राहणार दापोडी Pune, दिगंबर संभाजी गजेवार वय 41 वर्ष राहणार शिरूर, सुंदर नारायण देवकर वय 40 वर्ष राहणार निमगाव शिरूर, संस्कृती अशोक यादव वय 10 वर्ष राहणार पिंपरी चिंचवड, जय अशोक यादव वय 8 वर्ष राहणार पिंपरी चिंचवड यांना उपचारासाठी वाघोले येथील आयमॅक्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोलेरो गाडी सणसवाडी शिक्रापूरकडून पुण्याच्या दिशेने जात असताना चालकाचा ताबा सुटल्याने बोलेरोने डिव्हायडर तोडून पुण्याच्या दिशेकडून अहमदनगरकडे येत असलेल्या भरधाव एसटीला जोरदार धडक दिली. ही बस पुण्यावरून उमरखेडला जात होती. दरम्यान जखमींवर वाघोले येथील आयमॅक्स व लाईफ लाईन रुग्णालयात उपचार सुरू आहेत.